Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. शिरूर लोकसभा मतदारसंघात गेल्या 5 वर्षात अनेक कामे केली आहेत, अनेक प्रकल्प मंजूर करून आणले आहेत. माझ्या मतदारसंघामध्ये कामे सुरू असलेले आणि कामे सुरू होणारे प्रकल्प पूर्ण करून घेण्यासाठी वेळ द्यावा लागणार असून त्याच्यासाठी पुढील 5 वर्ष मालिका क्षेत्रातील अभिनयातून ब्रेक घेण्याचा निर्णय खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी जाहीर केला आहे. शिरूर लोकसभा मतदारसंघातील अनेक प्रश्न गेल्या 5 वर्षात आपण मार्गी लावले आहेत. पुणे नाशिक हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असेल, पुणे नगर हायवे असेल, यासाठी आपण तब्बल 19,500 कोटी रुपयांचा निधी आलाय, याची निविदा प्रक्रिया सुरू आहे असं डॉक्टर कोल्हे म्हणाले आहेत. तसेच पुणे सोलापूर रोडवरील वाहतूक कोंडी सोडवणं, इंद्रायणी मेडिसिटी सारखा प्रकल्प मतदारसंघात आणणं, Pune Nashik semi high speed railway प्रकल्प पूर्ण करणं अशा अनेक विकास कामांसाठी शिरूर लोकसभा मतदारसंघातील मायबाप जनतेनं माझ्यावर विश्वास टाकण्याचं ठरवलंय. त्यांच्यासाठी मला मालिका विश्वातील अभिनयातून 5 वर्ष ब्रेक घ्यावा लागेल असं डॉक्टर कोल्हे म्हणाले.
शिरूर लोकसभा मतदारसंघातले अनेक प्रश्न हे गेल्या 5 वर्षात आपण मार्गी लावत आणलेले आहेत. पुणे नाशिक हायवे असेल, तळेगाव चाकण शिक्रापूर हायवे असेल, पुणे नगर हायवे असेल, याच्यावर तब्बल 19,500 कोटी रुपयांचा निधी हा एलिव्हेटेड कॉरिडॉरच्या माध्यमातून आला आहे, ज्याची निविदा प्रक्रिया सुरू आहे. त्यामुळे हे प्रकल्प प्राधान्यानं मार्गी लावणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सोलापूर रोडवर जी वाहतूक कोंडी होते, यामध्ये रविदर्शन चौकापासून ते यवतपर्यंतचा एलिव्हेटेड कॉरिडॉरचा DPR हा नॅशनल हायवेला आपण सादर केलेला आहे. त्याच्या मंजुरीची आपण प्रतीक्षा करतो. त्याचबरोबरीने इंद्रायणी मेडिसिटीसारखा आरोग्य क्षेत्रात क्रांती घडवणारा हा एक प्रकल्प आहे. म्हणजे 26 super speciality hospitals in one campus, त्याच्या पेरिफेरीमध्ये ग्रामीण भागामध्ये 200 bedded multi speciality hospitals, medical colleges, paramedical colleges असा एक प्रचंड मोठा प्रोजेक्ट हा आरोग्य क्षेत्रात क्रांती घडवणारा प्रकल्प हा आपण शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आणतो. आदिवासी भागामधल्या तरुणांच्या दृष्टीनं, त्यांच्या भवितव्याच्या दृष्टीनं राष्ट्रीय वनौषधी संशोधन केंद्रासारख्या प्रकल्पाचा पूर्ण DPR करून आपण आयुष मंत्रालयाला तो सादर केलेला आहे. त्यामुळे हे प्रकल्प आता दृष्टिक्षेपात आहे. Pune Nashik railway, semi high speed रेल्वेचा प्रकल्प आता अंतिम कॅबिनेट मंजुरीसाठी आलेला आहे. आणि हे सगळं होत असताना गेल्या काही वर्षात, गेल्या काही महिन्यांमध्ये जी राजकीय स्थित्यंतरं झाली ती पाहता स्वतः लोकसभेचा उमेदवार असतानाही 8 मतदारसंघांमध्ये, 8 लोकसभा मतदारसंघांमध्ये प्रचारासाठी मला जातानाही आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे या सगळ्यासाठी लागणारा वेळ आणि त्याचबरोबर शिरूर लोकसभा मतदारसंघाने हे अनुभवलं की 15 वर्ष एका व्यक्तीला संधी दिल्यानंतर 15 वर्षात एकही मोठा प्रोजेक्ट आला नव्हता, परंतु अवघ्या 5 वर्षात हे एवढे प्रोजेक्ट्स हे आता अगदी मार्गी लागलेले आहेत. त्यामुळे हे प्रत्यक्षात येण्याच्या दृष्टीनं वेळ देणं गरजेचं आहे आणि मालिका विश्वात काम करताना एवढा वेळ देणं शक्य नाही. त्यामुळे मालिका विश्वातून अभिनयाला हा नक्कीच पुढच्या 5 वर्षांसाठी का होईना पण ब्रेक हा द्यावा लागणार. मला माहिती आहे अनेक चाहत्यांची यामध्ये निराशा होऊ शकते, परंतु ज्या शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं हा विश्वास माझ्यावर दाखवण्याचं ठरवलेलं दिसतंय, त्या दृष्टीनं याबाबत निर्णय हा घ्यावा लागेल आणि 5 वर्षांसाठी का होईना परंतु मालिका विश्वातल्या अभिनयातून मला ब्रेक घ्यावा लागेल.
संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, शिरूर. Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.